सायलीताई, मी काय करू? मला कळतच नाहीये. मला काहीतरी करायचंय, पण मी काय करू हेच मला कळत नाहीये. ह्या अशा कमेंट्स मला सतत वाचायला मिळतात आणि म्हणूनच हा व्हिडिओ केलेला आहे खास तुमच्यासाठी, ज्यांना काहीतरी करायचंय पण काय करायचं हेच कळत नाहीये. मुळातच आपण काहीतरी करू शकतो ही भावना आधी आपल्याला स्वतःमध्ये जागृत करून घ्यायची आहे आणि आपण काय करू शकतो हे शोधायचं आहे. मग ते शोधायचं कसं आणि ते शोधल्यानंतर अंमलात कसं आणायचं ते जाणून घेऊयात आजच्या आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. आणि जर तुम्ही आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहताय, आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला आहात, तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा आपला व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आता सध्या तुम्ही काय करू शकता हे एका पानावरती लिहून घ्या. प्रत्येक व्यक्तीला एक छंद असतो, प्रत्येक व्यक्ती कोणती ना कोणती गोष्ट उत्तम करू शकत असते. सध्या तुम्ही ते करू शकत नसाल, मागे कधीतरी तुम्ही ते केलं असेल, ते आठवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही काय करत होता कॉलेजमध्ये असताना, शाळेमध्ये असताना तुम्हाला काय आवडायचं? त्या रोजच्या जीवनामध्ये अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला खूप आनंद देते किंवा ती गोष्ट तुम्ही इतरांपेक्षा वेगळ्या पद्धतीने करू शकता. ते ठरवल्यानंतर, ते शोधून काढल्यानंतर आता पुढची स्टेप येते की त्या गोष्टीला, त्या छंदाला प्रोफेशनमध्ये कसं कन्वर्ट करायचं. तर सगळ्यात आधी त्या गोष्टीमध्ये सातत्य ठेवायचं आहे आणि त्या गोष्टीचं पूर्ण नॉलेज घ्यायचं आहे, त्यामध्ये परिपूर्ण होण्यासाठी प्रयत्नात राहायचं आहे. एकदा का आपण ती गोष्ट करण्यामध्ये पडलो, समजा तुम्हाला YouTube channel सुरू करायचं आहे किंवा समजा तुम्हाला शिवणकाम करायचं आहे, त्या गोष्टीमध्ये एकदा तुम्ही पडलात, ती गोष्ट तुम्ही करायला सुरुवात केलीत की तुम्हाला मग तिथं वेगवेगळ्या अडचणी यायला सुरुवात होईल आणि त्या अडचणी सोडवत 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 तुम्हाला वेगवेगळे मार्ग मिळत जाणार आहेत आणि तिथं तुम्हाला त्रास होईल, असं वाटेल की अरे हे का सुरुवात केली, उगाचच याची सुरुवात केली, ह्यात काय मला कळतच नाहीये, इथून पुढे मी कशी जाऊ किंवा हे करण्यामध्ये मला त्रास होतोय. पण त्या वेळेला तुम्ही घडत असता, तो तुमच्यामध्ये सुधारणा होत असते. हे लक्षात ठेवायचं की मला त्रास होतोय म्हणजे माझ्यात काहीतरी सुधारणा होत आहे आणि ह्यातून काहीतरी चांगलं होणार आहे. सतत स्वतःला हे सांगायचं आहे की जे मी करणार आहे, जे मी करतेय ते मला आवडतंय, ते खूप छान आहे, मला त्याचा आनंद घ्यायचा आहे आणि जितकं जास्त मला जमेल तितका वेळ मला त्या गोष्टीसाठी द्यायचा आहे. मला बऱ्याच नवनवीन गोष्टी करायच्या आहेत, करून बघायच्या आहेत. जी गोष्ट मला येते ती मला एक्सप्लोअर करायची आहे, त्यामध्ये मला काय काय करता येईल, कोणकोणत्या अँगलने मी कोणकोणत्या गोष्टी करू शकते, ह्या सगळ्याचा विचार करायचा. आणि विचार फक्त डोक्यात ठेवायचे नाहीयेत, तर प्लॅन काढा. एक वही घ्या, पाटी घरामध्ये असेल तर पाटी पेन्सिल घ्या, फळा असेल घरामध्ये तर फळ्यावरती लिहून काढा, एक प्लॅन बनवा किंवा सरळ एक वही घाला. त्या वहीमध्ये तुमच्याकडे आता काय आहे, तुम्ही त्यातून आता काय करू शकता, तुम्हाला ते किती आवडतं आणि तुम्हाला नेमकं काय करायचं आहे आणि तुम्हाला नेमकं काय करता येतं, ह्या गोष्टींचा आढावा घ्या आणि त्यासाठी ते लिहायला सुरुवात करा. एकदा का तुम्ही निर्णय घेतला की मला हे करायचं आहे, मला हे सापडलेलं आहे, त्यावेळेला सगळ्यात पहिली गोष्ट संयम ठेवायचा आणि सातत्याने काम करत राहायचं. दुसरी गोष्ट, बरेच अडथळे येतील, बऱ्याच आश्चर्यजनक घटना घडतील, काहीही होऊ शकतं, काहीही अडचणी येऊ शकतात. तिथे शांतपणे त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करायचा. ती अडचण आली आहे म्हणून ती गोष्ट सोडून द्यायची का, तर अजिबात नाही. त्या गोष्टीमधून जोपर्यंत तुम्ही आनंद निर्माण करू शकणार नाही आहात, स्वतः आनंदाने ती गोष्ट करू शकणार नाही आहात, मग आनंदाने कशी करायची? तर छान तुमची एक जागा ठरवा, एक टेबल घ्या, एक खुर्ची असेल घरामध्ये तर टेबल खुर्ची वरती तुमचा सेटअप करा किंवा मग एखादा घरामधला कोपरा, तिथे छान चटई वगैरे अंथरून शेजारी एखादं छानसं झाड ठेवा. तिथं मला काम करायला बसायचंय ना, मग ती जागा माझी छान असायला पाहिजे, त्या जागेमधून मला छान व्हायब्रेशन्स यायला पाहिजेत, तिथं गेल्यानंतर मला छान वाटेल, माझं मन रमेल. मग त्यासाठी विकत जाऊन होम डेकोरच्या गोष्टी आणायच्या आहेत का, तर अजिबात नाही. घरामध्ये जे आहे त्याचा वापर करून तुम्ही त्या गोष्टी करू शकता. तिथं एक वलय तयार होईल, तिथं छान व्हायब्रेशन्स तयार होईल, तिथं प्रसन्नता निर्माण होईल, तिथली ती एक ऊर्जा असेल, ती ऊर्जा तुम्हाला आनंद देईल. तिथे जाऊन तुम्ही ते करायला लागाल त्या कोपऱ्यामध्ये किंवा त्या ठिकाणी, तिथं मग तुम्हाला आपोआपच आनंद तुमच्यामध्ये निर्माण होईल आणि तुम्ही मग त्या गोष्टीशी ॲडिक्ट व्हाल. मग एकच गोष्ट वेगवेगळ्या पद्धतीने करा. म्हणजे कसं की एकच वेळ, एकच ठिकाण हे सतत तेच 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 करून कंटाळा येतो. मग तीच गोष्ट मी कोणत्या वेगळ्या पद्धतीने करू शकते? रोज मी असं करते, आज मग मी जरा वेगळं काहीतरी करून बघते. मग मी ते काय केलं पाहिजे हे स्वतःला प्रश्न विचारा. असं तुम्हाला कोणी येऊन सांगणार नाहीये की तू हे करू शकतेस किंवा तू हे करू शकतोस. तुम्हाला ते प्रश्न स्वतःला विचारायचे. स्वतःला प्रश्न विचारून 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 तुम्हाला स्वतःला, स्वतःच्या विचारांना, स्वतःच्या छंदांना एक्सप्लोअर करायचंय. आणि जेव्हा तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं मिळत जातील त्यावेळेला आपोआपच तुम्ही काहीतरी करायला सुरुवात कराल. कसं होतं, सुरुवातीचे प्रश्न वेगळे असतील, ती गोष्ट करायला लागल्यानंतरचे प्रश्न वेगळे असतील, आणखी थोडं पुढे गेल्यानंतरचे प्रश्न वेगळे असतील. ज्या ज्या वेळेला तुम्ही स्वतःला प्रश्न विचारणार आहात, तुमच्या प्रॉब्लेम्सचं सोल्युशन तुम्ही स्वतः शोधणार आहात, तुम्ही स्वतःच्या रुटीनचं एक नियोजन करणार आहात, स्वतःच्या वेळेचं नियोजन करून मग ती गोष्ट करायला सुरुवात करणार आहात, त्यावेळेला नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळायला सुरुवात होईल. पण सुरुवातीला फळाची अपेक्षा करायची नाहीये. मी माझ्या आनंदासाठी हे करते हा विचार करायचा आहे. इतरांसोबत कंपॅरिझन करायचं नाहीये. करत राहायचंय, करत राहायचंय, करत राहायचंय. वर्ष जाईल, 6 महिने जातील, 2 वर्ष जातील, मग कुठे तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळायला सुरुवात होईल. मग हे सगळं करत असताना तुम्हाला प्रेरणेची गरज पडेल. ती प्रेरणा तुम्हाला कशामधून मिळतीये ते सुद्धा तुमचं तुम्हाला शोधायचं आहे. प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळ्या गोष्टींमधून प्रेरणा मिळत असते. फक्त आपण गोष्टी करत असताना, आपण रुटीनमध्ये जे काही करतोय ना, ते करत असताना प्रेझेंटमध्ये राहायचं, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की नेमकं काय करताना आपल्याला आनंद होतोय, नेमकं काय करताना आपल्याला प्रेरणा मिळतीये. रोजची तुमची डायरी करा, रोज डायरीमध्ये लिहा की आज मला ह्या ह्या गोष्टी करायच्या आहेत, ही गोष्ट करण्यासाठी मला ह्या ठिकाणाहून प्रेरणा मिळणार आहे. आता मला खूप जास्त उदास वाटलं, निराश वाटलं की मी माझ्या झाडांमध्ये, बाल्कनीमध्ये जाऊन बसते, तिथून मला प्रेरणा मिळते. मग हे मला जन्मतः माहिती होतं का? नाही. समजा आता मी झाडांना पाणी घालतेय, झाडांना पाणी घालत असताना मला हे लक्षात आलं की मला हा सहवास, हे जे वातावरण आहे किंवा ही जी ॲक्टिव्हिटी आहे ती आवडतीये, यातून मला छान वाटतंय, यातून मला उत्साह मिळतोय. किंवा मग चहा बनवून मस्त एखादं पुस्तक वाचत बसणे, या ॲक्टिव्हिटीमधून मला प्रेरणा मिळतेय. मग त्या पुस्तकामधून प्रेरणा मिळणे हा भाग वेगळा, पण ते करणं, ते करायला बसणं, पुस्तक घेणं, चहाचा कप घेणं, छान फक्त ती ॲक्टिव्हिटी करणं, ह्यातूनच मला प्रेरणा मिळते. हा, मग पुस्तकातून प्रेरणा मिळते तो भाग वेगळा, पण ही ॲक्टिव्हिटी आहे ही करत असताना मला प्रेरणा मिळते, मला छान वाटतं, ते करत असताना मला वेगवेगळ्या आयडिया सुचतात, मग पुस्तक वाचताना मला वेगवेगळ्या गोष्टी समजतात. ह्या सगळ्या अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात ज्या आपण आपल्या रुटीनचा अभ्यास करून ह्या शोधायच्या असतात. मी येऊन किंवा आणखी कोणी येऊन तुम्हाला सांगणार नाहीये की तुम्हाला यातून प्रेरणा मिळेल, तुम्हाला हे पुस्तक वाचाल तर तुम्हाला छान वाटेल. अर्थात कोणत्या पुस्तकात काय सांगितलं गेलंय ते आपण सांगतच असतो, पण नेमकं तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्हाला शोधायचं आहे. कोणीच असं नाहीये की ज्याच्या आयुष्याचं ध्येय नसेल किंवा तो काहीतरी करण्यासाठी, मला असं वाटतं की प्रत्येक जण काहीतरी वेगळं करण्यासाठी जन्माला आलाय, त्याच्याकडे काहीतरी वेगळं स्किल आहे म्हणूनच त्यांनी जन्म घेतलेला आहे. मग आपलं ते जे स्किल आहे ते आपण योग्य ठिकाणी वापरतोय का? का उगाचच आपली जी सकारात्मक ऊर्जा आहे किंवा आपल्यामध्ये प्रचंड ऊर्जा असते, पण ती ऊर्जा आपण चिडचिड करण्यामध्ये, रागराग करण्यामध्ये वाया घालवतो. पण ते न करता जर ती ऊर्जा आपण योग्य ठिकाणी लावली, काहीतरी नवीन छान करण्यामध्ये आपण गुंतलो ना, तर आजूबाजूची परिस्थिती सुद्धा बदलेल. म्हणजे जेव्हा आपण बिझी राहू ना काहीतरी प्रोडक्टिव्ह करण्यामध्ये, त्यावेळेला आपल्याला याची जाणीव होईल की सगळे प्रॉब्लेम्स होते ते आपल्या फ्री राहण्यामुळे होत होते. आपण रिकामे होतो म्हणून आपण त्याच त्याच गोष्टींचा विचार करायचो आणि तेच तेच होत होतं. पण जेव्हा आपण ते सगळं सोडून आपलं काहीतरी करायला सुरुवात करू ना, त्यावेळेला हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपोआपच कमी व्हायला सुरुवात होईल. इतर गोष्टींकडे आपोआपच आपलं दुर्लक्ष होत जात. हा, कधी कधी डिमोटिवेट होईल, त्यावेळेला आराम करा, 2-3 दिवस निवांत काढा, झोप घ्या, मस्त मूवीज बघा, काहीच करू नका, फक्त आराम करा. रोजचं काय असेल ते आपलं काम आवरायचं आणि झोपून टाकायचं. पण मग 2-3 दिवसानंतर पुन्हा ट्रॅकवरती यावं लागेल. त्यासाठी मग ते ठिकाण किंवा ती जागा ती आपल्याला बोलावत असते, ती आपल्याला आपल्याकडे खेचत असते. ती त्या जागेसोबत, त्या ठिकाणासोबत अटॅचमेंट करणं गरजेचं असतं. आता 2-3 दिवस गेले की मग जाऊ वाटतं, बाल्कनीत जाऊन मला बसू वाटतं किंवा मस्त चहा घेऊन त्या सोफ्यावरती, त्या सोफ्याच्या चेअरवरती जाऊन पुस्तक कधी मी वाचेन, कधी मी वाचायला बसेन असं वाटतं. ती जागा मला खेचते, कारण तिथं माझा आनंद आहे, तिथं माझी प्रेरणा आहे, तो माझा मी टाईम आहे, तिथं मला छान वाटतं, मला नवनवीन आयडियाज येतात. हे मला कळालं. का कळालं? ते मी केल्यामुळे. त्यामुळे रोजचं जे आपलं काम आहे ते केल्यानंतर काहीतरी एक ॲक्टिव्हिटी अशी करा की त्यातून तुम्हाला समजेल की नेमकं तुम्हाला काय आवडते. पहिली ॲक्टिव्हिटी कराल तुम्हाला कळणार नाही, दुसरी कराल नाही कळणार, तिसरी कराल ती पण ॲक्टिव्हिटी तुम्हाला आवडणार नाही. जोपर्यंत तुम्हाला एखादी ॲक्टिव्हिटी आवडत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रयत्न करायचे, वेगवेगळे प्रयोग करत राहायचे. भरपूर, मी तर माझ्या जीवनामध्ये भरपूर प्रयोग केलेले आहेत आणि आत्ता इथं आली आहे आणि इथं सुद्धा वेगवेगळे प्रयोग चालूच असतात. म्हणजे प्रयोग करणं, बदल करणं हे कॉन्स्टंट असणार आहे आपल्या जीवनामध्ये. फक्त आपल्याला त्या बदलांना योग्य पद्धतीने सामोरं जायचं आहे. एखादी गोष्ट आपल्याला आवडत नाहीये, आपल्याला जमत नाहीये, मग सोडून द्या, चिडचिड करू नका. दुसरी गोष्ट कोणती तुम्हाला करता येते त्याच्याकडे लक्ष द्या. किंवा आता इथं राहून मी अयशस्वी होतीये ना हे करण्यामध्ये, तर मला कोणत्या पद्धतीने हे करायचं आहे, मला हेच करायचंय पण मला यश मिळत नाहीये, मग मी इथं वेगवेगळे प्रकार ट्राय करून बघते, मग तुम्हाला ते सापडायला लागेल. तुम्ही ते शोधण्याचा प्रयत्न करा. मला मिळतच नाहीये, माझ्याकडून होतच नाहीये, हे असंच जर म्हणत बसला तर ते तसंच होणार आहे. या सगळ्या प्रोसेसमध्ये स्वतःशी योग्य संवाद ठेवणं सुद्धा खूप जास्त गरजेचं असतं. मला येत नाहीये, मला जमणारच नाही, मी करणारच नाही, मी काय करू, मला कळतच नाहीये, हे असं जर तुम्ही म्हणत राहिलं ना तर तुम्हाला कधीच काहीच येणार नाही. पण मी करतीये, मला जमतंय, माझं सगळं छान होतंय, मला यायला लागलंय, हा एक एक स्टेप मी पुढे चाललीये, हे असं जेव्हा तुम्ही म्हणायला सुरुवात कराल त्यावेळेला आपोआपच गोष्टी सुधारायला लागतील. कारण स्वतःशी सकारात्मक संवाद केल्यामुळे आपलं मूड नीट राहणार आहे, एक एनर्जी तयार होणार आहे आणि ती एनर्जी प्रत्येक काम छानच करणार आहे. त्या एनर्जीमुळे प्रत्येक काम छानच होणार आहे. प्रतिभाशाली व्हायचं, कोणतीही गोष्ट करत असताना त्यावरती प्रभुत्व मिळवायचं. याची सुरुवात कुठून होते? तर तुमच्या आतून एक संकल्पना येते, त्या संकल्पनेवरती तुम्ही विचार करता. ती संकल्पना फक्त कल्पनाच न राहता त्याच्यावरती तुम्ही विचार करता, मग तुम्ही एक एक ॲक्शन्स घ्यायला सुरुवात करता, मग तिथे अनेक गोष्टी घडायला सुरुवात होते आणि त्या गोष्टी घडत असताना तुम्ही त्यावरती प्रभुत्व मिळवू लागता, कारण तुम्ही सातत्याने त्यावरती प्रयत्न करत राहता. आणि म्हणूनच जर काहीतरी करायची इच्छा असेल ना, तर आधी प्रयत्न करायला सुरुवात करा. मुळात करायला सुरुवात करा. मला काय येतंय ते आता मी करते, उठले आणि मी ते करायला घेतलं. हे स्वतःला पुश करणे, स्वतःला कम्फर्टमधून बाहेर काढणे, उठणे आणि आपल्याला जे आवडते ते करायला घेणे हे एकच सोल्युशन आहे. फक्त उठायचंय, जागे व्हायचं आहे, रुटीन व्यवस्थित सेट करायचं आहे, स्वतःसाठीचा वेळ राखून ठेवायचा आहे आणि त्या वेळामध्ये जे आवडते ते करायला सुरुवात करायची आहे. आजूबाजूचं वातावरण बदला, आपले मित्रमैत्रिणी बदला, ज्यांच्याकडून आपल्याला छान काहीतरी शिकायला मिळते अशाच लोकांच्या सानिध्यात राहा, अशाच लोकांच्या संपर्कामध्ये राहा, जिथं आपली एनर्जी ड्रेन होतीये, जिथून आपल्याला नकोसे अनुभव येत आहेत, तिथून हळूहळू हळू स्वतःला डिटॅच करा आणि स्वतःमध्ये रमा. जोपर्यंत स्वतःमध्ये तुम्ही रमणार नाही, जोपर्यंत स्वतःकडून तुम्ही अपेक्षा करणार नाही, तोपर्यंत तुम्ही काहीही करू शकणार नाही. वेळ लागेल, पण जोपर्यंत तुम्ही ते बीज पुरणारच नाही, ते बीज तुम्ही छान अंजारून गोंजारून असं मस्त ते जेव्हा तुम्ही मातीत पेराल त्याच वेळेला त्याचं रोपटं तयार होणार आहे. ती ऊर्जा देणार आहात की हा मी करू शकते, मला येतंय, मला जमणार आहे, मला हे करायचं आहे. ही ऊर्जा जेव्हा तुम्ही स्वतःला देणार आहात त्यावेळेला तुमच्यामधून तशाच कृती निर्माण होणार आहेत. त्यामुळे ते बीज जे आहे ते बीज कोणतं आपल्याला रुजवायचं आहे त्याचा विचार करा, ते बीज शोधा, ते काम कोणतं तुम्हाला आवडतंय ते शोधा, त्यासाठी सातत्याने वेगवेगळे प्रयोग करत राहा. आणि मुळातच जेव्हा आपण स्वतःवर छान प्रेम करतो, आपल्याला जे येतंय, आपल्याकडे काय आहे याबद्दल आपण अवेअर असतो, याबद्दल आपल्याला माहिती असतं की मला नेमकं काय करायचं आहे, मला नेमकं काय येतंय. मग मला काय येतंय हे जेव्हा कळतं ना त्यावेळेला हे कसं करायचं ते आपोआपच आपल्याला सापडत जातं. आणि म्हणूनच मला काय येतंय याबद्दल अवेअर असणं खूप जास्त गरजेचं आहे. जोपर्यंत जे मी करायला घेतलेलं आहे ते खूप मोठं आहे आणि त्यातून खूप काहीतरी छान होणार आहे असं तुम्हाला वाटत नाही, तोपर्यंत तुम्ही ते काम प्रत्यक्ष पूर्ण करूच शकणार नाही आहात. हा उगाच करायचं म्हणून घेतलंय, हा बघूया हे जमतंय का, ते पण करून बघते, हे झालं की ते जरा बघते, हे जोपर्यंत तुमचं बंद होणार नाही आणि जोपर्यंत तुम्ही आनंदाने कृती करणार नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही, तुम्ही काहीच करू शकणार नाही. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की हा मी जे करायला घेतलंय ते खरंच काहीतरी मोठं आणि छान आहे आणि त्यामध्ये मला झोकून द्यायचं आहे, मला दिवस रात्र एक करून तिथं कष्ट करायचे आहेत, ते काम करायचं आहे आणि मगच तुम्हाला तिथं यश मिळायला सुरुवात होणार आहे.
खूप साध्या साध्या गोष्टी असतात, पण त्याच गोष्टी घेऊन आपण खूप मोठं काहीतरी करू शकतो, हे लक्षात घ्या आणि ते करायला, ते शोधायला सुरुवात करा आणि त्या ट्रॅकवरती राहा. मुळात मी काय करू, मला मार्गदर्शन करा, मी हे कसं करू शकते, तुम्ही कसं केलं, तुम्ही मला जरा तुमचा अनुभव सांगा, या भानगडीतच पडू नका. तुम्ही तुमचे अनुभव तयार करा. तुम्ही तुम्हाला जे येतंय ना त्याकडे लक्ष द्या. इतर कोण काय करतायत त्यांच्यासारखं आपल्याला व्हायचं नाही. आपल्याला आपलं आयुष्य आपण स्वतः बनवायचं आहे आणि आपले अनुभव आपल्याला आपले स्वतः बनवायचे आहेत. त्यासाठी कृती करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळं विचार थांबवा. मला काय करायचं आहे हे जे सातत्याने विचार येत आहेत ना, ते विचार थांबवा. उठा, आत्ताच्या आत्ता वही पेन घ्या, तुम्हाला काय काय येतं त्याची यादी काढा आणि ते सगळं करायला सुरुवात करा. आजचा हा गप्पांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. लवकरच भेटते अशाच एका नवीन छान विषयासोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही शोधून काढा की तुम्हाला काय करायचं आहे ते, आणि ते करायला सुरुवात केल्यानंतर सुद्धा मला सांगा की ते केल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवत आहेत. भेटते लवकरच, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.